दुधाला कायमस्वरूपीची चाळीस रुपये भाव तसेच शेतकऱ्यांचे कर्ज सरसकट माफ करावे आदी मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं राजू शेट्टी यांच्या उपस्थितीत राहुरी येथे नगर मनमाड राज्य महामार्गावर दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी राहुरी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याबाबत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे यांनी सांगितले. महसूल प्रशासनाला निवेदन देण्यात आले. शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे व धर्मवीर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ शेटे यांच्या नेतृत्वाखाली अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने तहसीलदार नामदेव पाटील यांना निवेदन देण्यात आलं. दिलेल्या निवेदनात म्हटलंय की दुधाला चाळीस रुपये हमीभाव मिळावा, शेतकऱ्यांचं कर्ज सरसकट माफ करावं, शेती कर्जाबाबत होणारी सक्तीची वसुली त्वरित थांबविण्याचे आदेश पारित करावे, दूध पावडर निर्यातीला प्रोत्साहनपर अनुदान द्यावे, तसेच चाळीस टक्के निर्यात शुल्क कमी करून पावडर निर्यातीला परवानगी देण्यात यावी, दूध भेसळ व काटामारीच्या नियंत्रणाखाली शासनाच्या अधिपत्याखाली शेतकरी प्रतिनिधींचे भरारी पथके नेमावी आदी मागण्यांसाठी राजू शेट्टी यांच्या उपस्थितीत दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी राहुरी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती रवींद्र मोरे यांनी दिली आहे. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे, धर्मवीर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ शेटे, मधुकर घाडगे, सतीश पवार, जुगलकुमार गोसावी, आनंद वणे, प्रमोद पवार, सचिन पवळे, सागर पेरणे, नितीन कदम, सचिन गुडगुळे सचिन गडगुळे, किशोर वराळे, राहुल करपे, गुलाबराव निमसे, राहुल तमनर, शामराव ढोकणे, अमोल शिंदे, गणेश खुळे, रेवणनाथ बाचकर, विजय उंडे, प्रशांत चव्हाण, कृष्णा तनपुरे, विलास वराळे, सुनील वराळे, निलेश चव्हाण आदी उपस्थित होते. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
दोन तारखेला आम्ही राहुरी मार्केट कमिटी समोर रास्ता रोको करत आहोत. त्या रास्ता रोकोसाठी खासदार राजू शेट्टी हे अ, उपस्थित राहणार आहे. त्यांच्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा रास्ता रोको होणार आहे. कारण की आपण बघितलं का द- दुधाला कुठल्याही प्रकारचा भाव मिळत नाही. पंचवीस, सव्वीस, सत्तावीस रुपये भाव हा दुधाला मिळतोय, तर उत्पादन खर्च सुद्धा शेतकऱ्याचा निघत नाही. दुधाचा भाव आता चाळीस रुपये जर मिळाला तरच हे पशुधन वाचवणं शक्य होईल. आणि आपल्या नगर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अ, दूध उत्पादन अ, आपण करतोय. आपण जोडधंदा म्हणून त्या दु- दूध व्यवसायाकडे बघायचो, पण आता तो मुख्य मुख्य व्यवसाय बनलेला आहे. आणि तोच जर व्यवसाय जर अ, कोलम कोलमडत असेल तर शेतकरी रस्त्यावर उतरल, अ, श- शेतकरी अ, रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही आणि शेतकऱ्याला आत्महत्येशिवाय पर्याय राहणार नाही. जशा मराठवाडा विदर्भात आत्महत्या होत्यात, कारण त्याला जर उदरनिर्वाह करायचा तर त्याच्याकडं मुख्य अ, पैसे आणायचा तेवढाच एक स्रोत आहे आणि तो सुद्धा तोट्यात चाललेला आहे. आणि दुसरा विषय राहिला कर्जमाफीचा. शहरातले लोक म्हणतात हे वारंवार शेतकरी कर्जमाफी मागतात. आमचं कर्जमाफी मागायचं कारण कारण की आमच्या शेतीमाला जर भाव मिळायला लागला तर श- सरकार हस्तक्षेप करतं. मागं आमच्या कांद्याला भाव मिळायला लागला, सरकारने हस्तक्षेप करून अ, कांद्याचे बाजार पाडले, आमचा उत्पादन खर्च सुद्धा निघाला नाही. मग आम्ही ब- बँकेकडून जे लोन घेतलंय पन्नास हजार साठ हजार एकरासाठी, ते लोन सुद्धा जाईना, आमचं अ, पैसे व्हायना त्या मालाचे, म्हणून आम्ही कर्जमाफी मागतोय. आ- जर आयात निर्यातीचे धोरण जर चांगले राबवले असते तर शेतकऱ्यावर कर्ज झालं नसतं आणि शेतकऱ्यांनी कर्ज मा- कर्जमाफी ही मागितली नसती. म्हणून आमचा हे दुसरा एक मुद्दा आहे का अ, शेतकऱ्यांना संपूर्ण क- सातबारा हा कोरा झाला पाहिजे. हे मुद्दे घेऊन आम्ही दोन तारखेला बारा वाजता मार्केट कमिटी समोर रस्त्यावर उतरणार आहे आणि हे अ, आंदोलन हे प्रातिनिधिक स्वरूपाचं आहे एक दिवसाचं. त्याच्यातून सरकारने धडा घ्यावा आणि सर शेतकऱ्यांना पण आम्ही आवाहन करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून का जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं.
रोकोच्या निवेदन प्रसंगी शासनाला मी हे सांगू इच्छितो, आपल्या महाराष्ट्राची लोकसंख्या चौदा कोटी आहे. साधारणतः चार कोटी लिटर दुधाची आवश्यकता आहे. ॲक्च्युली दूध अडीच कोटी लिटर आहे. जे काही दीड कोटी लिटर दूध एक्स्ट्रा तयार होते ते कुठनं होतं, शासनाने याचा अगोदर बघितलं पाहिजे. ज्यावेळेस दुधाला भाव अडतीस रुपये होता, अडतीसचा पस्तीस झाला, पस्तीसचा तीस झाला, आज ॲक्च्युअली भाव बसतोय तीन पाच आठ पाचला सव्वीस रुपये. सव्वीस मध्ये परत आता दोन दिवसापूर्वी एक रुपया कमी करण्याचा निर्णय घेतला असं कळलं. परंतु हे होत असताना खाद्याचे भाव कुठल्याही प्रकारचे कमी नाही झाले. शासनाने याच्यावर नियोजन असं ठेवलं पाहिजे की ज्यावेळेस दुधाचे भाव वाढले तर खाद्य बी नियंत्रणात ठेवलं पाहिजे. या रस्ता रोको प्रसंगी शासनाला मी एवढंच विनंती करतो की दुधाला चाळीस रुपये दिल्याशिवाय शेतकरी जगू शकत नाही.
गेल्या कित्येक वर्षापासून शेतकऱ्याची जी या दुधासंदर्भात सरकारने हेळसांड चालवलेली आहे ते थांबवण्यासाठी आज आम्ही हे निवेदन दोन तारखेला रस्ता रोको आहे त्याचं निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आमची मागणी ही दुधाला चाळीस रुपये कायमस्वरूपी भाव भेटला पाहिजे. ज्यावेळेस खाद्याचे वगैरे रेट वाढतील त्यावेळेस सरकारने याच्यात भाव वाढवले पाहिजे, दुधाचे पण कमी नाही केले पाहिजे. जर कमी होणार असेल आणि दुधाचा जर वाढीव काही साठा झाला तर तो सरकारने घेऊन स- शेतकऱ्यांना हा चाळीस रुपये दर दिला पाहिजे. दुसरं, कर्जमाफी ही क- कायमस्वरूपी जे समजा हे थकीत लोक आहेत त्यांचा विषय जर सोडला तर रेग्युलर सुद्धा काही लोक आहेत त्यांच्यावरती अन्याय होतो. मग ही सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. हे काय करतात, दीड लाख रुपये देतात, त्याच्यात आठ ठेवतात. तुमच्याकडे जर दहा लाख रुपये कर्ज असेल तर तुम्ही साडेआठ लाख रुपये भरा आणि आम्ही दीड लाख रुपये देतो. जर त्यांच्याकडे साडेआठ लाख रुपये भरायला असले तर भिकाऱ्यासारखे दीड लाख रुपये यांच्याकडून कशासाठी घेतील लोक? म्हणून ही कर्जमाफी ही संपूर्ण झाली पाहिजे. राहिला विषय अजून, शेतकरी जे माल मटेरियल घेतात त्याच्यात अ, औषध असन, परत आपण हे अ, बियाणे वगैरे घेतो, खतं घेतो, याच्यावर जो जीएसटी लावतात तो जीएसटी कॅन्सल केला पाहिजे. इथून पुढे तो जीएसटी लावला नाही पाहिजे, अशा प्रमुख मागण्या आहेत.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.